नमस्कार, आपण पाहत आहात purogami maharastra news chanl. बाळूमामाचा चांगभलचा जयघोष करत आजी माजी आमदार यांच्या उपस्थितीत कृष्णात ढोणे महाराज यांच्या हस्ते शेंडगे कापड दुकानाचे उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न. नातेपुते येथे कपड्यासाठी प्रसिद्ध असणारे शेंडगे कापड दुकान टेक्सटाईल मार्केट या भव्य दोन मजली कापड दुकान शोरूमचे उद्घाटन बाळूमामा भक्त श्री विठ्ठल बिरदेव व श्री सिद्धनाथ भाकणूक कथाकार मानकरी कृष्णात ढोणे महाराज यांच्या हस्ते व आमदार उत्तमराव जानकर, माजी आमदार रामहरी रुपनवर, माजी आमदार रामभाऊ सातपुते व प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते हा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात उत्साहात संपन्न झाला. यावेळी कृष्णात ढोणे महाराज बोलताना म्हणाले की शेंडगे बंधू हे अतिशय प्रामाणिक असे बाळूमामाचे भक्त आहेत. यांच्यावर बाळूमामाचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. परंतु आपल्याला विनंती आहे, नडलेला ग्राहक तुमच्याकडे आला तर त्याला मदत करा, त्याच्या रूपाने तुमच्याकडे देवसुद्धा येऊ शकतो. असं केल्यास आजूबाजूच्या 25 गावात आपली दुकानं होतील. तसेच माजी आमदार रामहरी रुपनवर बोलताना म्हणाले की शेंडगे यांचं भव्य दिव्य कापड दुकान असून अतिशय कष्टाने व मेहनतीने दुकान उभं केलं आहे. तसेच उत्तमराव जानकर यांनी शेंडगे यांची यशोगाथा सांगत शुभेच्छा दिल्या. तसेच रामभाऊ सातपुते व ह.भ.प. अमोल सुल बोलताना म्हणाले की सुरेश शेंडगे व शंकर शेंडगे या दोघांनीही कधीही प्रामाणिकपणा सोडला नाही. प्रामाणिक व नम्रतेच्या जोरावर यश संपादन केले आहे. तसेच सर्वांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी सरपंच BY Raut, API Maharudra Parjane साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती मामासाहेब पांढरे, धैर्यशील भाऊ देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य माऊली पाटील, उपसभापती किशोर सुळ, बाळासाहेब सरगर, माजी उपनगराध्यक्ष मालोजीराजे देशमुख, मधुकर पाटील, बाळू महाराज नरोटे, ऋतुजाताई मोरे, संदीप ठोंबरे, सतीश सपकाळ, बाहुबली शेठ चंकेश्वरा, अतुल शेठ बावकर, बाळूमामा संस्थानातील महाराज व महंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक सुरेश शेठ शेंडगे व शंकर शेठ शेंडगे व शेंडगे परिवार यांनी सर्वांचा सन्मान केला.
दिव्य आहे, 1 लाख बल आहे. त्यामुळं देऊ बघा ना तुम्ही, तुम्हाला दिसत नाही.
त्यामुळं भव्य आणि त्याला म्हणते दिव्य. भव्य आणि दिव्य असं जे
तालुक्या नगरीचं म्हणण्यापेक्षा माळशिरस तालुक्याचं एक वैभव आहे.
हस्ते आपल्या या विस्तारित अशा व्यवसायाला शेंडगे परिवाराने सुरुवात केली.
ते भक्त असणारे आमचे भक्त शेंडगे बंधू याने आज खऱ्या अर्थानं आमचा शब्द म्हणजे तो बाळूमामांचा शब्द असा समजून उद्घाटनाचा आजचा हा शुभ मुहूर्त ज्याने साध्य केला आणि या शुभ मुहूर्तावरती शेंडगे होलसेल टेक्स्टाईल मार्केट कापड या दुकानाचं खऱ्या अर्थानं उद्घाटन.